विसरवाडीत रात्री चोरांनी मारला डल्ला. विसरवाडी येथील मेन बाजारपेठ असलेल्या गायत्री ज्वेलर्स दुकानाचे शटर तोडून सोन्या चांदीचे आभूषण चोरून गावातील दोन दुचाकी चोरून चोरटे लंपास झाल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली. विसरवाडी पोलिसांसमोर चोरट्यांचे मोठे आवाहन, मात्र चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. विसरवाडी गावात चोरट्यांनी आपले धाडसत्र परत सुरू केले आहे. रात्री बारा वाजेच्या सुमारास येथील मेन बाजारपेठेत असलेल्या हर्षल सोनार यांच्या गायत्री ज्वेलर्स दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे आठ हजार किमतीचे आभूषण चोरून गावातील ग्रामपंचायत लिपिक दासू गावित यांची स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एफ चाळीस त्रेसष्ट आणि त्यांच्या घरासमोर राहणारे शशिकांत इशी यांची स्प्लेंडर क्रमांक एम एच एकोणचाळीस आर पंचावन्न शून्य सहा अशा दोन दुचाकी चोरून चोरटे पसार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड घटनास्थळी दाखल झाले. चौकशी करून गावात, महामार्गावर, इतर ठिकाणी चोरट्याचा शोध घेण्यात आला. मात्र चोरटे पोलिसांना आवाहन देत पसार झाले आहेत. तसेच चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून व्यापारी वर्गात भय निर्माण झालेले दिसून येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाडी, विसरवाडी.